पैसे नकोत बाळा यावळे तुझे मला, तू स्वतः येऊन जा बाळा मला आपल्या घरी घेऊन. सुनबाईचं सगळं काही गमगुमान ऐकेल मी, नातवंडाचं लहान सहान सगळं काम करील मी. थकले रे डोळे आता प्राण कंठी आला, थकले रे डोळे आता प्राण कंठी आला, आणि तुझ्या वाचून मला हा जीव नकोसा झाला. बंद खोलीत बाळा वाट तुझी पाहतो, भिजून ओली चिंब होते सदरेची बाही, भिजून ओली चिंब होते सदऱ्याची बाही. तुझ्या आठवणीनं मन सारखं भरून येईल, तुझ्या आठवणीनं मन सारखं भरून येईल. कधी कधी पोस्टमन तुझी मनी ऑर्डर घेऊन येईल, कधी कधी पोस्टमन तुझी मनी ऑर्डर घेऊन येईल. पैसे नकोत बाळा यावेळेस तुझे मला, पैसे नकोत बाळा यावेळेस तुझे मला, तू स्वतः येऊन जा बाळा मला आपल्या घरी घेऊन जा. तुझी आई होती त्यावेळेस मला तिची चांगली साथ होती, तुझी आई होती त्यावेळेस मला तिची चांगली साथ होती. तू भेटायला येशील म्हणून लई दिवस जिद्दी होती. सांगत होती शेवटपर्यंत सगळ्यांना, सांगत होती शेवटपर्यंत सगळ्यांना, येईल माझा राजा. अरे कधी घेतला अखेरचा श्वास, झाला नाही गाजा वाजा. माझ्याही हृदयात तुझा फोटो पाहून जा बाळा मला आपल्या घरी घेऊन जा. दुष्काळाच्या साली बाळा जन्म तुझा झाला, दुष्काळाच्या साली बाळा जन्म तुझा झाला. तुझ्या दुधासाठी आम्ही चहा सोडून दिला. अरे वर्षाकाठी एकच कपडा, वर्षाकाठी एकच कपडा शिवून शिवून थिगळं जोडून पुरून पुरून घातला मॅडम. साल घातली आम्ही दोघांनी, पण तुला चांगल्या शाळेत घातला. हवा तर तू हे सगळं विसरून जा बाळा मला आपल्या घरी घेऊन जा. अरे फरशी लादी पुशील मी, केर कचरा काढील मी. सुनबाईचं सगळं काही गमगुमान ऐकील मी, नातवंडाचं लहान सहान सगळं काम करील मी. तंबाखूच्या विड्याला एक रुपया सुद्धा नाही मागणार. घाबरू नकोस, त्यांचा आजोबा असं त्यांना कधीच नाही सांगणार मी. तुझ्या घरचा घरगडी म्हणून मला घेऊन जा बाळा मला आपल्या घरी घेऊन जा. थकले रे डोळे आता प्राण कंठी आला, थकले रे डोळे आता प्राण कंठी आला, आणि तुझ्या वाचून मला हा जीव नकोसा झाला. सांगू कसं तुला मी, सांगू कसं तुला मी, मी तुझा जन्मदाता, तू माझ्या वंशाचा दिवा. सांगू कसं तुला मी, मी तुझा जन्मदाता, तू माझ्या वंशाचा दिवा. किती रे यातना भोगू थकलेल्या वृद्ध जीवा, किती रे यातना भोगू या थकलेल्या वृद्ध जीवा. झाडाखालच्या त्या थडग्याजवळ, झाडाखालच्या त्या थडग्याजवळ एकदा बाबा म्हणून जा, आणि जमलंच तर तुला वृद्धाश्रम पाडून.